बार्शीटाकळी पोलीस ठाण्याचे ठाणेदार प्रकाश तुणकलवार यांनी सरपंच संघटनेचे अध्यक्ष गोपाल चव्हाण यांच्यावर रिव्हॉल्व्हर रोखत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे या ठाणेदारावर गुन्हा नोंदवण्याच्या मागणीसाठी वंचितच्या वतीनं पोलीस ठाण्यात तीन तास ठिय्या आंदोलन करण्यात आलं. गटविकास अधिकारी अशोक बांगर यांनी पाच ऑक्टोबर रोजी महिला सशक्तीकरण अभियान मेळाव्याला पोहरादेवी इथं महिलांना नेण्याचे आदेशित केले आणि प्रत्येक गावातून पंचेचाळीस महिलांना जेवणाची व्यवस्था म्हणून प्रतिसरपंच, सचिव यांच्या संयुक्त खात्यात पाच हजार रुपये टाकले. शासनाच्या निधीचा दुरुपयोग केल्याची तक्रार देण्यासाठी सरपंच संघटनेचे अध्यक्ष गोपाल चव्हाण हे सात ऑक्टोबर रोजी पोलीस ठाण्यात गेले होते. तिथं तक्रार नोंदवून घेण्यात आली. या दरम्यान ठाणेदार प्रकाश गुणकलवार पोलीस ठाण्यात आले आणि त्यांनी आपल्याला शिवीगाळ करत छातीवर रिव्हॉल्व्हर लावून जीवे मारण्याची धमकी दिली, असं गोपाल चव्हाण यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे. येत्या चोवीस तासात तक्रारीची चौकशी करून कारवाई करू असं पोलीस ठाण्याकडून लेखी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. ठाणेदार प्रकाश तुणकलवार यांनी हे आरोप फेटाळून लावले आहे. सरपंच गोपाल चव्हाण त्यांच्या समर्थनासाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देहे, जिल्हा सचिव मिलिंद इंगळे, गोपाल चव्हाण, सभापती आकाश शिरसाट, पुष्पा इंगळे, प्रभाकर अवचार, आम्रपाली खंडारे, तालुकाध्यक्ष गोरसिंग राठोड, अमोल जामनिक, अजय अखरवार, रक्षक जाधव, सुनील शिरसाट, गोबासेठ, आग्रहर पठाण, आशिष खंडारे आदी कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं.